तर हे बघा, मी ते टक्स उसवून घेतले आहे, दोन्ही याचे मी टक्स उसवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथं तो बरोबर दिसते, पण हे बघा तुम्ही बघू शकता की वरती वाढलं आहे आपलं, हे वरती जास्त दिसते. एकदम छोटासा आपल्याला इथं टक्स मारायचा आहे. आपण जेवढं अंतर पहिले घेतलं होतं त्याच्यापेक्षा आपल्याला कमी घ्यायचं आहे. हे बघा, आता मी दोन्हीकडेही टक्स मारून घेतले. आता बघूया आपण काही फरक पडला का. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, बघा फरक पडला आहे. हा टक्स छोटा घेतल्यामुळे इथं आपलं व्यवस्थित आलं आहे आणि वरती पण आपल्याला काही प्रॉब्लेम नाही येत आहे. मुंड्याला मुंडा पण आपला जॉईन झाला आहे व्यवस्थित. हे बघा, तर अशा प्रकारे जेव्हा हा प्रॉब्लेम होतो, समजा आपण शोल्डर जोडून दिले, सगळ्या पट्ट्या लावून दिल्या आहे आणि त्यानंतर जर असं झालं तर हा टक्स उसवायचा आहे. 4 टक्स ब्लाऊजमध्ये आपण हे करू शकतो. तर इथं आपला हा टक्स उसवायचा आहे आणि याला छोटा घ्यायचा आहे. आणि समजा तसं पण नाही झालं, आता कटोरी ब्लाऊज आहे किंवा आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर त्यावेळेस काय करायचं आपल्याला, जेवढा पण हा पार्ट आपला मोठा होतोय तिथून आपल्याला अशी तिरपी एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथून अशी दोन्ही याला आपल्याला तिरपी एक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ती शिलाई मारल्यानंतर जेव्हा ब्लाऊज पूर्ण झाल्यावर तिथं आपण हा शिलाई करून घ्यायची, म्हणजे ती शिलाई पण दिसत नाही आणि आपलं ब्लाऊज पण व्यवस्थित होऊन जातं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.